नमस्कार मंडळी, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. I know तुमच्या सगळ्यांचे खूप कंप्लेंट्स होते की laxmichyapaulanni या सेटवर तुम्ही का जात नाही, पण फायनली आता मी आली आहे आणि नंबर 1 जोडी माझ्यासोबत आहे, म्हणजे अद्वैत आणि कला. खूप स्वागत दोघांचेही, खूप छान दिसतं ॲज युजल. कसे आहात?
So much. तुझं स्वागत. तू लक्ष्मीच्या पावलांनीच्या आमच्या सेटवर आली आहेस, त्यामुळे राजश्री मराठीचं आणि तुझं मनापासून स्वागत.
फार दुर्मिळ दिसतेस तू.
Yes, thank you. आपण इतर कार्यक्रमांना जास्त भेटलो आहे, सेटवर मला असं वाटतं मी एका वर्षांनी येते, पण मला खरंच DMमध्ये फुल असतं की अरे अद्वैत कलाचा इंटरव्ह्यू आम्हाला बघायचा आहे, तो कधी मिळणार, आणि फायनली मी आली आहे. सो सॉरी सगळ्यांना, पण खरंच मालिका नंबर 1 आहे, तुमची जोडी नंबर 1 आहे, तुमची नोकझोक आम्हाला सगळ्यांनाच आवडते. सो म्हणजे असं भांडून आणि ते सगळं करून ते पण प्रेक्षकांना आवडते ना की रोमॅन्टिक ट्रॅक कधी बघायला मिळणार. सो तुम्ही किती एन्जॉय करताय शूटिंग?
अरे मी खूप एन्जॉय करते. It is म्हणजे खूपच मजा येते, कारण आता आमचं इक्वेशन बसलंय आणि दिवसभर जरी आम्ही सीनमध्ये किंवा ओव्हरऑल एकमेकांच्या आजूबाजूला नसलो तरी जेव्हा अद्वैत आणि कला म्हणून समोर येतो तेव्हा सगळं विसरतो आणि जो आमच्यातला जो बॉन्ड झालाय तो घेऊन येतो आम्ही. आणि it's just
in fact आता रिअल लाईफमध्ये नॅचरली आम्ही तसे बोलायला लागलो. <laughs> जसे अद्वैत कला विसरून जातो आहोत किंवा को ॲक्टर्स आहोत, जसं अद्वैत तिला बोलतो किंवा कला जसं अद्वैतला बोलते तसं आम्ही बोलत असतो ऑफ स्क्रीन पण.
हो, ईशा आणि अक्षरही ऑफ स्क्रीन एकमेकांना टॉन्ट्स मारतात.
पण आता रिसेंट एपिसोडमध्ये तू कॉफीसाठी मुळात तिच्या घरी जातोस, हे ते कॉफीसाठी होतं की तिला भेटण्यासाठी? सो ते आम्हाला अपकमिंग एपिसोडमध्ये कळेल. पण कॉफी प्रेमी आहेस का तू तेवढा?
हो आहे ना, कॉफी आवडते मला. कॉफी चहा बेसिकली प्रेफरेबली, पण कॉफी पण आवडते.
आणि कला म्हणजे ईशा, तू करतेस का इतकी छान कॉफी?
मी कॉफी छान करते, माझ्या हातचा चहा कधी पिऊ नका फक्त.
पिऊ नका. आणि कॉफी ती सगळ्यांना वाटते पण, म्हणजे तिच्याकडे खूप वेगवेगळे ब्रँडेड कॉफीज असतात वेगवेगळ्या टाईप्सच्या, आणि ती सगळ्यांना देत असते सेटवरती.
चहा नका पिऊ फक्त, कारण मला चहाची चव माहीत नाहीये, मला चहा आवडत नाही आणि त्यामुळे मी चहा करायलाही जात नाही.
पण सेटवर काय पदार्थ आणलास का तू बनवून किंवा इतर काही?
इतक्यात तरी नाही गो, खूप शूट करतोय आम्ही, म्हणजे कंटिन्युअस आम्हीच असतो आणि आमचीच बॅटिंग असते, त्यामुळे वेळ नाही झाला, पण लवकरच काहीतरी प्लॅन करेनच.
पण अक्षर, मुळात तू इतका गोड आहेस, पण असं भांडणाचे सीन करून थोडंसं असं होतं का की काय यार, म्हणजे किती किती हे
हो होतं ना, खूप होतं. म्हणजे त्याचा कधी कधी असं होतं की थांबूयात जरा, खूप भांडतोय. कारण भांडणं करताना आहे ना कचा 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 डोक्यात तो विचार करावा लागतो सगळा, की कुठल्या गोष्टीने समोरच्याला राग येईल किंवा समोरच्याच्या कुठल्या गोष्टीचा
हो, आणि एनर्जी खूप,
ट्रिगर होईल?
आपल्याला राग येईल, याच्यासाठी
आणि ते कला आणि अद्वैतलाही कनेक्ट व्हायला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की स्क्रिप्टमध्ये असतं, पण कधी कधी आम्हाला आमचं काहीतरी सुचत असतं, मग ते करताना एक <laughs>
कायमच <laughs>
तुमच्याकडनं सुचलेलं असं काय?
खूप असतात.
आगाऊ अति आगाऊ आहेच आहे आता.
हो, आगाऊ तर तिने सुरू केलं होतं आधी सुरुवातीला.
नवीन शब्द तो काढलास, बावळोबा असं काहीतरी म्हणाली होतीस.
हो, नाही तो लिहून आला होता,
नाही, बाळोबा आला होता तो
आहे.
पण चांदोबा हाही माझाच शब्द आहे, त्याचा नाहीये तो.
लेखकाचा.
थोडा लाडिक ह्यानी चांदेकर चांदेकर अशा ह्यानी केलेला, तयार केलेला.
अद्वैतचा काही शब्द आला का याच्यामध्ये?
नाही, तेच जे ती करते त्याला रेसिप्रोकेट करणं हेच सगळ्यात महत्त्वाचं टास्क आहे माझं. <laughs> आगाऊ म्हणाली की अति आगाऊ म्हणायचं.
पण त्याला ते सुचणं फार गरजेचं आहे आणि तेवढा हजरजबाबी कलाकार आहे, सहकलाकार, हे महत्वाचं आहे.
आणि खरं सांगायचं का, त्या क्षणी आपण तो थॉट घेऊन, म्हणजे आता भांडणं किंवा आता पटत जर नसेल हा थॉट जर असेल ना, त्यावेळेस कळत नाही आपल्याला आणि आपण करून जातो. असं होतं, अनेकदा होतं.
हो.
पण रोमॅन्टिक ट्रॅक आल्यावर लिहून जेव्हा येतील तेव्हा म्हणजे यार भांडायचं होतं मला आता.
नाही, रोमॅन्स हा त्याचा हातखंड आहे आणि मला बऱ्याचदा नाही सुचत काय काय, आणि मग तो मला खूप छान एक्सप्लेन करतो की हे असं केलंस तर बघ, हे असं करून बघ, आणि त्यांनी मला खूप मदत होते. सो I am glad की he is helping me through it थोडंफार तरी.
नाही, माझं असं म्हणणं नाही. माझं असं म्हणणं आहे की रोमॅन्स तिला खूप चांगला जमतो, कारण त्यात सगळ्यात मोठा ॲसेट आहे तिच्याकडे डोळे.
हां, पण
त्यामुळे ते होतं. तिला असं वाटतं की तसं नाही होत. तीच in fact
I am a little under confident about it.
याआधी त्यांनी स्वाभिमान मालिका केली, त्यातही त्यांनी रोमॅन्स केला आहे, एंडला का होईना पण केला आहे. आणि तू आधी म्हणजे मला असं वाटतं पौराणिक मालिका केली आहेस, सो ती
पौराणिक मालिकेत मला तर म्हणजे माझ्या हिरोकडे त्यांच्याकडे बघायची सुद्धा परवानगी नव्हती, सो ते वेगळाच रोमॅन्स होता तो. आणि त्याच्यानंतरच्या मालिकेत तर रोमॅन्स होऊन गेला होता त्या ट्रॅकचा, त्या कॅरेक्टरचा, त्यामुळे मला रोमॅन्स नाही करायला मिळाला. सो मला थोडा त्या बाबतीत अंडर कॉन्फिडन्स आहे आणि त्यामुळे तो फार महत्त्वाचा आहे अशा रोमॅन्टिक सीन्ससाठी. भांडणं
तो तर चॉकलेट बॉय आहेच, म्हणजे टेलिव्हिजन इंडस्ट्रीचा चॉकलेट बॉय तो आहेच. पण तुम्हाला असे काय कमेंट आली आहे, म्हणजे एक फनी वेमध्ये पण होती आणि जी अशी विचार करायला भाग पडला की अच्छा ऑडियन्स हा पण विचार करते, अशी काय कमेंट तुमच्यापर्यंत आली का?
खूप जण आहेत जे मला म्हणतात की अद्वैतशी वागू नकोस, तुला माहीत नाही आहे तो कसा आहे वगैरे, पण मला खरंच माहिती आहे तो खूपच गोड आहे. मी खरं तर अक्षरला त्रास देत नाही, मी अद्वैतला त्रास देत असते आणि कला म्हणून त्रास देत असते, बाकी तसा काही हेतू नाही आहे, माफ करा
तो कधी कधी अक्षरला होत असेल तर तो काय तो केवळ योगायोग समजावा.
बघा, म्हणजे इंटरव्ह्यू पण सोडत नाही ते इथे पण भांडतात.
पण म्हणजे मी माफी मागते सगळ्या त्याच्या फॅन्सची ज्यांना असं वाटतं की मी त्याला जेन्युनली त्रास देते.
नाही नाही, ती जगते कॅरेक्टर, मी सांगतो ना. <laughs> हेच त्याचं उत्तर आहे.
पण अक्षर, तुला काय कमेंट्स आल्यात की कलाशी असं
मला खूप कमेंट्स आल्यात, हो कलाशी वागू नको, कलाला समजून घे, ती खूप चांगली आहे, समजूतदार आहे, खूप करते घरासाठी.
पण तुला असं वाटतं का?
नाही ना, अद्वैतला वाटत नाही असं. अक्षरला एक वेळ वाटेल सीन वाचताना, पण अद्वैतला वाटत नाही असं, म्हणजे अजून तरी वाटत नाही तसं.
हो, होय होय,
कारण मुळातच जी एक रॉंग नोटवरती सुरुवात झालेली आहे ना, त्याच्यामुळे त्याला काही जस्टिफिकेशन नाही आहे अजून तरी.
झाले आहे.
ते बघूयात. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मालिका पुढे जाते तसं काही ना काहीतरी होईलच की त्याला ते कन्व्हिन्स होईल, कारण तो तसा जी योग्य आहे तीच बाजू घेणारा मुलगा आहे अद्वैत चांदेकर.
हो हो हो
त्यामुळे let's hope की तसंही होईल आणि प्रेक्षकांना जे हवं आहे ते मिळेल.
हो,
पण नाही ना, हे कॅरेक्टर सुद्धा आता नवीन चेहरा आम्हाला दिसतोय, पण तिला किती मिस करते असं?
खूप मिस करते आणि अपूर्वाने खूपच चॅलेंजेसमधनं ते पात्र उभं केलं होतं. It wasn't an easy job असं मला वाटतं. पण नवीन नयनाही छान आहे. तिच्यासाठी ते जास्त डिफिकल्ट आहे, कारण जेव्हा एखादा कलाकार सोडून जातो तेव्हा त्यांनी बनवलेल्या छटा, त्याच्या कॅरेक्टरचे कांगोरे हे सगळ्यामध्ये पुरून उरणं आणि वर काहीतरी अजून देणं हे खरंच एक टास्क आहे. त्यामुळे सानिकाला खूप खूप शुभेच्छा.
येस.
आणि नवीन कार घेतली आहेस आणि म्हणजे आम्हाला एक जाज्वल्य अभिमान वाटतो की काहीतरी आपले कलाकार करतायत स्वतःच्या हिमतीवर. सो कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर that. आणि खूप कमेंट्सही छान आहेत. म्हणजे एक का बोलतात ना, तुला किती आवड आहे कार्स किंवा असे बाईक?
मला खूप आवड आहे. I am a car enthusiast. म्हणजे कार बेसिकली कारचा फील पाहिजे त्या गाडीमध्ये.
कार खरी कला आहे त्याची.
हां, खरी कला आहे.
<laughs>
म्हणजे जर सेकंड प्रोफेशन म्हणून मी कदाचित ते घेईन <laughs> की कार कन्सल्टंट वगैरे असताना तसं मी करू शकेन असं मला वाटतं.
वाव,
आणि मी डेफिनेटली कधीही कॉल कर, कारण काय 9-10 वर्ष इकोस्पोर्ट वापरली मी, जी माझी जुनी गाडी होती, आणि त्याच्यावर खूप मेमरीज होत्या.
सो मला कधी घ्यायचं असेल तर तुला.
आणि ती वेळ अशी होती की ती विकायचीच नव्हती मला, इतक्या मेमरीज त्याच्यावर, पण गरज होती, 10 वर्ष यूज केली आहे. So this was the choice. आणि बाकीच्या आत्ताच्या ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या I feel it's like toys, म्हणजे गाडी गाडी नाही आहे त्याच्यामध्ये. सो
आमच्या सगळ्यांच्या गाड्या टॉईज दिसत आहेत आता सेटवर.
तुमच्या नाही, ज्या नवीन आलेल्या आहेत ना गाड्या, तू बघ ना त्याच्यामध्ये सगळंच आहे.
एक मोठी गाडी आली आहे, जीप.
म्हणजे तुम्ही यूट्यूब व्हिडिओज बघू शकता, तुम्ही ड्रायव्हिंग कधी करणार.
ऐका ना, कमेंट्समध्ये ना चांदेकरला जीपमॅन कॉंग्रॅट्स असं हॅशटॅग जीपमॅन असं टाकून कॉंग्रॅट्स असं पाठवा, त्याला खूप आवडेल.
पण आयुष्यातली सर्वात पहिली गाडी स्वतःच्या कमाईने घेतलेली ती कोणती होती?
ती फोर्ड फिगो होती. मला वाटतं बंध रेशमाचे या मालिकेच्या वेळेस मी घेतली होती ती पहिली. त्याचा दुर्दैवाने अपघात झाला, ती स्क्रॅप झाली. त्याच्यानंतर मग दुसरी घेतली इकोस्पोर्ट, आणि आता ही तिसरी स्वतःची. आणि याच्याशिवाय आईवडिलांना एक भेट म्हणून दिली.
दिलीच आहे.
अशाच आम्हाला राईड्स पण देत जा तुझ्या कारमधून, है ना?
100% नेक्स्ट आपण तोच करू सेगमेंट.
आणि ती रूफटॉप, रूफ काय म्हणतात, रूफ, सनरूफ आहे, ज्याच्यात मी पहिल्या दिवशी उभं राहून वगैरे झालेलं आहे मी.
सनरूफ
पण अशीच नोकझोक सुरू असू दे, पण रोमॅन्टिक ट्रॅक्सही बघायला मला खूप आवडतील.
येणार आता. मला तर वाटतंय प्रेक्षक आता बघतायत, म्हणजे तिच्याकडून तर ती सुरुवात झालेली आहे.
हो, सुरुवात तर केली आहे. हो हो,
आता पुढे ते कसं जाणार आहे आम्हालाही माहिती नाही आहे कलाकार म्हणून.
माहिती नाहीये.
पण हो, लोक ते एन्जॉय करतात. आणि बेसिकली आम्हाला काय आहे, लोकांचा प्रतिसाद असा येतोय ना की तुमची भांडणंच आम्हाला खूप आवडतात.
खूप आवडतात. प्रेम बिम तर होईल,
आणि हे आमच्यासाठी टेन्शनवालं आहे, कारण जर भांडणं आवडत असतील तर आपल्याला तेवढे एफर्ट्स घ्यायचे प्रत्येक वेळी भांडणात.
आवडायला लागली तर हा घ्यायचे. आणि काय होतं, एका पॉईंट नंतर ना खूप एनर्जी जाते, खूप तुम्ही सगळं ईशा म्हणूनच चिडायला लागतं ना त्याला, अक्षर म्हणून बीपी हाय होणे, सतत ओरडणे, तो सूर लागणे.
खूप एनर्जी जाते.
एका पॉईंटला मला माझाच आवाज असा किरकिरा आणि असा इरिटेटिंग वाटायला लागतो.
थोडं रोमॅन्स असलं तर आम्हाला पण बरं काय, थोडे सावकाश वाक्य बोलू, थोडं सावकाश पॉझेस घेऊ, थोडंसं पाठांतर कच्चं असेल तर ते थोडंसं कव्हर अप करता येईल.
<laughs>
पण नाही नाही, कुणाचं ज्याचं कुणाचं असेल त्याचं
कोणाचं कच्चं आहे? अजिबात कच्चं बिच्चं नाही आहे त्याचं पाठांतर. ही तो खूप चोख आहे. मी जर एखादं वाक्य विसरले आणि त्याच्या हातात स्क्रिप्ट असेल आणि जर मी त्याच्याकडे बघितलं की मला बघायचं एक वाक्य, तर तो स्क्रिप्ट देत नाही.
नाही, पण एक काही काय
<laughs> आता आता द्यायला लागलाय, आता आता वर्ष झालंय तर.
तुम्ही ऑन कॅमेरा भांडता, माझ्या घरी माझे आई बाबा ऑफ कॅमेरा भांडतात, कारण का माझ्या आईने हॉटस्टारवर एपिसोड बघितलेला असतो, माझे बाबा जेवताना बघतात आणि अच्छा हे आता होणार, तू का सांगते, स्पॉइलर का देतेस, मी बघतो.
पण म्हणजे मला तेच वाटतं की आमची जी भांडणं आहेत ती सगळ्या कपल्सना रेझोनेट होतात. त्यातून अरेंज मॅरेज असेल किंवा एकमेकांना ओळखत नसतील आणि अचानक एकत्र खोलीत राहायची वेळ आली आता त्या जोडप्यावर, तर काय असेल असे काही लागू होत आहे आणि कनेक्ट होत आहे.
त्यामुळे युनिव्हर्सली ते लागू होत आहे.
सो या,
Thank you so much. आणि प्रेक्षक आज माझ्यावर खूप खुश असतील आणि माझे घरचे पण खुश असतील की तू
आम्ही खुश आहोत की तू आली आहेस
सो तू आलीस आम्हाला भेटायला वर्षभरांनी, त्याबद्दल अतिशा आणि rajshri marathi आणि तुमचे प्रेक्षकांचे खूप खूप मनापासून आभार.
आणि प्रेक्षकांचे.
Thank you,
Thank you.
Thank you so
thank you so
Madam ओरडले. Bye.